आळंदी पंढरपूर पायीवारीत हरिभक्त परायण मारुती महाराज कानेगावकर दिंडी बावीस वर्षापासून पंढरपूर वारी. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी सोहळा देहू ते पंढरपूर हरिभक्त परायण वैकुंठवासी मारुती महाराज कानेगावकर व मारुती बापू माने आशिव दिंडी क्रमांक तीनशे एक्क्याऐंशी रथाच्या मागे गेले बावीस वर्षांपासून सेवा रुजू आहे. आशिव ते पंढरपूर अथिव अशिव परिसरातील वांगजी, तावशी, हिप्परगा, कवळी येथील वारकरी वारीकरिता पायी जाण्यासाठी या दिंडीमध्ये सहभागी झालेत. सदर दिंडी देहू ते पंढरपूर वारीकरिता दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस तारखेस अशिव येथून दिंडीचे प्रस्थान झाले. सायंकाळी पंढरपूर येथे पांडुरंगाचे दर्शन घेऊन रात्री भोजन करून म्हसवड येथे मुक्कामी पालखी थांबली. सकाळी स्नान व नाश्ता करून शिखर शिंगणापूरकडे दिंडी मार्गस्थ झाली. सकाळी नऊ वाजता शिंगणापूर येथे शंभू महादेवाचे दर्शन घेऊन दुपारी तीन वाजता जेजुरी येथे खंडेरायाचे दर्शन घेऊन रात्री सायंकाळी पाच वाजता सासवड येथे सहाय्यक सोपान काकांचे दर्शन घेऊन पालखी तेथेच थांबली. पहाटे चार वाजता देहूकडे मार्गस्थ झाली. आळंदी येथे सकाळी ठीक सात वाजता इंद्रायणीचे स्नान करून ज्ञानेश्वर माऊलींचे दर्शन घेतले व दुधडगाव चौकात दुपारी बारा वाजता पंगत पूर्ण झाली. नंतर देहूकडे दिंडी मार्गस्थ झाली. देहू येथे दिंडीचे प्रदक्षिणा पूर्ण करून दुसऱ्या दिवशी दुपारी भंडारा डोंगर येथे दर्शन घेऊन भंडारा डोंगराच्या पायथ्याशी मुक्काम झाला व तिथे पंगत होऊन भजन संपन्न झाले. ठकाळी सकाळी ठीक सहा वाजता देहूच्या मंदिराजवळून पालखी मार्गस्थ झाली. तेथे फराळ करून ठीक दहा वाजता देहू येथून पालखी मार्गस्थ झाली. नंतर पुढे आकुर्डे येथे मुक्कामास थांबली. आकुर्डे येथून पहाटे चार वाजता पालखी नानापेठ येथे दुपारी अडीच वाजता पोहोचली. नंतर सायंकाळी पंगत झाली, भजन झाले. पालखीचा दोन दिवस त्या ठिकाणी मुक्काम झाला व दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजता दिंडी पालखीसोबत लोणी काळभोरकडे मार्गस्थ झाली. दिंडी चालक व मालक व्यंकट भानुदास माने अशोकर हे विश्व वारकरी मंडळाचे तालुका संपर्क प्रमुख असून त्यामध्ये विश्व वारकरी मंडळाचे जिल्हा सचिव हरिभक्त परायण मारुती सगरदादा हे सहभागी आहेत. दिंडीमध्ये हरिभक्त परायण नितीन महाराज हिप्परगेकर तसेच ग्रामीण सदस्य उमेश जगताप कवडीकर हेही दिंडीमध्ये सहभागी आहेत. तसेच शहर सचिव वसंत सर्जे हेही सहभागी आहेत. पालखीमध्ये गायक म्हणून हांडे महाराज, विणेकरे गाडेकर गणेश हे असून टाळकरी म्हणून विनायक सूर्यवंशी, विष्णू ननवरे, नागनाथ गंधोरे, दत्तू तळेकर, संपत लांडगे वांगजी, मनोज कोराळे वांगजी, वसंत सर्जे वांगजी, भीमा जगताप वांगजी, व्यंकट साळुंखे वांगजी, दीप दिगंबर गोरे हिप्परगा, गोविंद रोडगे तावशी, विनायक भोजने हिप्परगा, महावीर सुंदर, पकवाजवादक दत्तू रोडगे सहभागी आहेत. तसेच दिंडीमध्ये माजी गट शिक्षणाधिकारी माजी गट शिक्षणाधिकारी उज्ज्वल कुलकर्णी हेही सहभागी झाले आहेत. सुधाकर गोरे हिप्परगा हे सुद्धा उपस्थित आहेत. दिंडीमध्ये मार्गदर्शक गोरोबा वळके हेही आहेत. मुरलीधर कांबळे हे सेवेकरी आहेत. या पालखीचे चोपदार सुभाष तिघाडे गुबाळकर आपली व्यवस्थितरित्या चोपदारीची सेवा या ठिकाणी पूर्ण करत आहेत. तसेच मध्येची संख्या तसेच दिंडीमध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला.